सर्वांना नमस्कार. कोकणाच्या गहिऱ्या हिरवळीत मुळा नदीच्या काठावर वसलेलं एक छोटंसं खेडं भात शिरगाव. त्या गावातच श्रीधरचा जन्म झाला. अंगी प्रचंड बुद्धी, पण तितकीच विनम्रता. आई सरस्वतीबाई आणि वडील रामदास गुरव यांचा तो एकुलता एक मुलगा. रामदास दररोज पहाटे उठून शेतात जायचा. आई घरकाम सांभाळायची आणि श्रीधर, त्याचा जीव पुस्तकामध्ये. गावातल्या जीर्ण शाळेत तो पहिल्यांदा गेला तेव्हा गुरुजी म्हणाले, हाच मुलगा एक दिवस गावाचं नाव उज्ज्वल करणार. श्रीधरकडे अभ्यासासाठी पुस्तकं नव्हती, पण वाचनाची तळमळ होती. शाळेतील जुन्या पुस्तकावर, चिरडलेल्या वहीवर, मित्रांच्या उसनी पानावर तो अभ्यास करायचा. आई म्हणायची, बाळा, जगातलं खरं धन म्हणजे ज्ञान. गरिबी आली तरी ते कुणी हिसकावून घेऊ शकत नाही. या वाक्याने श्रीधरचं आयुष्य घडवलं. गावात वीज अपुरी होती. रात्री मिणमिणत्या पणतीच्या प्रकाशात श्रीधर अभ्यास करत राहायचा. नदीकाठचा शांत आवाज, कधी संथ वाहणारा पाऊस आणि त्या पलीकडचं मळब त्याला साक्षात प्रेरणाच वाटायची. एका वर्षी श्रीधरने जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळवला. अख्खं गाव जल्लोषात न्हालं. पाटील साहेबांनी मिठाई वाटली, तर सरपंचांनी म्हटलं, हा मुलगा एक दिवस अफाट उंची गाठेल. श्रीधरने ठरवलं होतं, माझं शिक्षण इथंच थांबायला नको. मला शहरात जाऊन शिकायचंय. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय. पण प्रश्न होता पैशांचा. शहरात जाण्यासाठी प्रवेश शुल्क, हॉस्टेल, पुस्तके, कपडे या सगळ्यांचंच ओझं होतं. रामदास गुरवांनी आपल्या एका एकरातल्या शेतीतून मिळणारं सर्व उत्पन्न श्रीधरच्या शिक्षणासाठी बाजूला ठेवायला सुरुवात केली. आईने आपले दागिने गहाण टाकले. गावात लोक म्हणायचे, गुरव एवढ्या कष्टानं शहरात पाठवलं तरी नंतर तो परक्यामध्ये हरवून जाईल, गावासाठी काय करेल? पण रामदास म्हणायचे, मुलं मोठी झाली की उंबरठा ओलांडतातच, पण जर त्यांच्या पंखावर विश्वास दिला तर ती उंच भरारी घेतात. अखेर श्रीधर पुण्याला एका नामांकित महाविद्यालयात दाखल झाला. शहरात पाऊल टाकताच श्रीधरला एक वेगळंच जग दिसलं. उंच इमारती, गोंगाट, थाटामाटात जगणारे विद्यार्थी, इंग्रजीत फटाफट बोलणारे लोक. गावाच्या मातीची गंध पुसून टाकावी तसं ते शहर त्याला नवीन वाटलं. सुरुवातीला तो हरवला. इतर विद्यार्थी महागडे मोबाईल वापरत होते, ब्रँडेड कपडे घालत होते, इंग्रजीत सरसर बोलायचे. श्रीधरला खूप कमीपणा वाटू लागला. काही दिवसांनी त्याच्याच वर्गातल्या मुलांनी त्याची चेष्टेचा विषय बनवला. एकदा एका मुलाने विचारलं, अरे गड्या, हे स्पेगेटी खाल्लंस कधी? श्रीधर गोंधळला. त्याला वाटलं, हे काहीतरी परदेशी गोंधळ आहे का? ते पाहून हसणारे सगळे खो खो हसले. त्या रात्री तो हॉस्टेलवर बसून आईचा फोटो पाहत राहिला. आई, मी चुकीच्या ठिकाणी आलोय का? पण त्याचं मन लढवायला तयार होतं. तो स्वतःशीच म्हणाला, मी मागं नाही, मला इथं काहीतरी करून दाखवायचंय. हळूहळू त्यानं इंग्रजी बोलायला सुरुवात केली. शहरातील स्पर्धा ओळखायला शिकला. दिवसांचे तास लांबले. अभ्यास अधिक गंभीर झाला. कॉलेजात तो पुन्हा चमकू लागला. परंतु हळूहळू त्याचं मन बदलू लागलं. इथं सगळं पैशावर चालतं. नाव, प्रतिष्ठा, पैसा हेच खरं आयुष्य असावं का? श्रीधर शहरात अधिक खोल अडकतो. भौतिक सुख, यश याने त्याचा मार्ग बदलतो. त्याचे मूल्य ढासळून जातात. आणि तिथंच होते एका अंध साधूची भेट. पुण्याच्या जीवनशैलीत श्रीधर शिरकाव झाला होता. सुरुवातीला त्याचं मन गावाच्या साधेपणात अडकलेलं होतं, पण हळूहळू शहराने त्याला वेड लावलं. आसपासची मंडळी जेव्हा त्याच्याकडे पाहत, स्वच्छ साधे कपडे, साधा डबा, जुन्या बॅगेत पुस्तकं, तेव्हा त्याच्या मनात एक वेदना उमटायची. यश मिळवायचं असेल तर या जगात मिसळायला हवं, असं त्याचं मन वारंवार सांगत राहिलं. एक प्रेझेंटेशन स्पर्धेत त्याने भाग घेतला. इंग्रजीत तो थोडासा अडखळत होता, पण त्याच्या कल्पना अत्यंत ठोस होत्या. परीक्षकांनी त्याच्या विचारांची प्रशंसा केली. त्याच दिवशी एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत प्रतिनिधीनं त्याच्याकडे लक्ष दिलं. त्याला एक इंटर्नशिप मिळाली, महिन्याला पाच हजार रुपये. पहिल्यांदा त्याच्या खिशात स्वतःचे मेहनतीचे पैसे आले. त्या पैशांनी त्याने स्वतःसाठी ब्रँडेड शर्ट घेतला, एक स्मार्टफोन आणि पुढच्या आठवड्यात कॅफेमध्ये पहिल्यांदा पिझ्झा खाल्ला. श्रीधर, आता तू शहरातला झालास, असं त्याचे मित्र म्हणाले. या शहरात यशाच्या मागे धावतात धावताना त्याच्या आईच्या चिठ्ठ्या उशाखाली पडून राहायच्या. बाबांचं नांगर चालवताना दुखणारं पाठीचं छायाचित्र त्याने मोबाईलमध्ये ठेवलेलं होतं, पण आठवण येत नसे. हळूहळू श्रीधर स्वतःलाही ओळखू शकत नव्हता. कॉलेजमध्ये त्याला प्रसिद्धी मिळत होती. Best presenter, top innovator thinker असे टायटल्स. त्याला वाट वाटायचं हेच खरं यश. एक स्पर्धा होती, बिझनेस विथ सोशल व्ह्यू. त्याला वाटलं, आपण गावासाठी काहीतरी योजना तयार करावी. त्या विचारात तो पुण्यातील पर्वती टेकडीवर बसून लिहित होता. तिथेच एका झाडाखाली बसलेला एक अंध माणूस त्याच्याकडे आला. बाळा, पाण्याची बॉटल आहे का? श्रीधरने दिली. त्याने विचारलं, काका, तुम्ही एकटे इथे कशाला? डोळे नसले तरी मला दृष्टी दिसते, पण हल्ली माणसांच्या मनात अंधार जास्त दिसतो. त्यांचं बोलणं थेट हृदयाला भिडलं. श्रीधर गप्प झाला. तुला माहितीये का बाळा, दिसणं म्हणजे प्रकाश नव्हे, तर समजणं म्हणजे खरी दृष्टी. त्या अंध्या अंध माणसाचं नाव होतं राम रामानंद बुवा. श्रीधर दर आठवड्याला त्यांना भेटू लागला. त्यांचं बोलणं साधं पण खोल विचारांनी भरलेलं असे. ते म्हणायचे, माणूस किती मोठा झाला हे त्याच्या पदवीनं नाही, तर त्याच्या विचारांनी समजतं. तुझं यश तुला उंचावर घेऊन जातंय, पण तुझी मुळं अजूनही त्या मुळा नदीत आहेत. श्रीधर त्या प्रत्येक भेटीनंतर स्वतःशीच विचार करायला लागला, खरंच मी आयुष्याच्या कुठल्या वळणावर आलोय? त्या रात्री त्याने मोबाईल बाजूला ठेवला. आईच्या शेवटच्या पत्राची उजळणी केली. बाळा, जगात जातोस नाव कर, पण माणुसकी विसरू नकोस. ज्ञान घे, पण त्याचं झाड दुसऱ्यांसाठी सावली बनव. डोळ्यात नकळत पाणी आलं. मनात विचार आला, मी आजवर खूप काही मिळवलं, पण काहीतरी गमावलं. ते म्हणजेच माझं खरं मी. रामानंद बुवांच्या मार्गदर्शनाने श्रीधरच्या जीवनात एक मोठा आत्मपरिवर्तनाचा काळ सुरू होतो. तो पुन्हा आपल्या मुळाकडे वळतो आणि त्या प्रवासात त्याला सापडतो दिव्य दृष्टिकोन. त्या रात्री श्रीधर फार झोपू शकला नाही. अंध रामना रामा रामानंद बुवांचे शब्द सतत मनात घुमत होते. दिसणं म्हणजे प्रकाश नव्हे, तर समजणं म्हणजे खरी दृष्टी. तो पहाटे उठला. आरशात स्वतःकडे बघताना त्याला काहीतरी विचित्र जाणवलं. चेहरा तेजस्वी होता, पण डोळ्यामध्ये शून्यता होती. त्याला वाटलं, मी खूप पुढे आलोय, पण कुठे जातो हेच माहीत नाही. त्या दिवशी अचानक त्याने आई वडिलांना कॉल केला. आईच्या आवाजात हर्ष होता, पण तो थोडा थांबला आणि म्हणाला, आई, मी लवकरच घरी येतोय. सरस्वतीबाई स्तब्ध झाली. महिन्यानंतर पहिल्यांदाच मुलगा स्वतःहून परत येणार म्हणत होता. गावात परतला. त्या संथ मुळा नदीकडे बघताना त्याला आपल्या बालपणाची आठवण झाली. त्याचं शेत, धान्याच्या गंजी, गाईचा हंबरणारा आवाज, सारं काही जिवंत वाटलं. पण काही गोष्टी बदललेल्या होत्या. वडिलांची पाठीची कणा वाकली होती. आईच्या डोळ्याभोवती सुरकुत्या वाढल्या होत्या. गावातली तरुण पिढी शहरात गेली होती, शिक्षणासाठी नव्हे, मजुरीसाठी. त्यानं मनाशी ठरवलं, मी फक्त यशस्वी नव्हे, उपयोगीही व्हायचं. तो गावातच थांबला. वडिलांची शेती पाहू लागला, पण त्याचं शिक्षण वाया जाऊ द्यायचं नव्हतं. त्याने एक छोटी योजना तयार केली. शेतकऱ्यांसाठी सौर प ऊर्जा पंप, महिला बचत गटांचं मार्केटिंग प्रशिक्षण, विद्यार्थ्यांसाठी स्पोकन इंग्लिशचे क्लासेस. गावात एक ज्ञानवृक्ष केंद्र, जिथं कोणीही येऊन पुस्तकं वाचू शकेल. सुरुवातीला लोक हसले, म्हणाले, शहरात शिकलेला पोरगा शहाणा झाला, गावात उद्योग सुरू करतो. पण हळूहळू गावकऱ्यांना त्याचं काम कळू लागलं. एका दिवस एक दिवस त्याने पुण्यात जाऊन रामानंद बुवांना भेट दिली. श्रीधर म्हणाला, बुवा, तुमचं एक वाक्य माझं आयुष्य बदलून गेलं. रामानंद बुवा हसले, बाळा, मला काहीच दिसत नाही, पण मी फक्त अनुभवाचं ज्ञान देतो. तू त्या अनुभवाला कृती दिलीस. आता सांग, तुला खरंच काय दिसतं? श्रीधर म्हणाला, माझ्या डोळ्यांनी आता समजलं, शिकलं आणि म्हणूनच मला आयुष्य खरं दिसतंय. श्रीधरने गावात सुरू केलं ज्ञानवृक्ष केंद्र लवकरच चर्चेचा विषय बनलं. सुरुवातीला केवळ चार विद्यार्थी होते. एक लहान मुलगी पूजा, दोन शालेय मुले आणि एक वृद्ध आजोबा. पण दररोज ते चौघेही येऊन बसायचे. श्रीधर त्यांना वेगवेगळ्या विषयावर शिकवायचा. इंग्रजी, गणित, सामान्य ज्ञान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनमूल्य.
हळूहळू इतर मुलांचं लक्ष तिकडे वळू लागलं. ग्रामपंचायतीत ग्रामपंचायतीने एक खोली दिली. शहरातून त्यांनी जुनी पुस्तकं मागवली, संगणक मिळवला आणि यूट्यूब चॅनल सुरू केला, गावातलं ज्ञानवृक्ष. दुसरीकडे श्रीधरने गावाच्या शेतकऱ्यांसोबत काम सुरू केलं. सेंद्रिय शेती, पावसाचं पाणी साठवणं आणि मार्केटपर्यंत थेट माल पोहोचवणं या सगळ्यांची माहिती त्याने दिली. सरपंच आणि वडील दोघेही त्याच्या पाठीशी उभे राहिले. एका हंगामात भाताचं उत्पन्न दुप्पट झालं. मग गहू, भाज्या यांची लागवडही सुरू झाली. त्याच्या आईच्या मदतीनं श्रीधरने गावातल्या महिलांना एकत्र आणलं. त्यांना हस्तकला, अन्न प्रक्रिया आणि वस्त्रनिर्मिती यांचं प्रशिक्षण दिलं. एका गटाने भात शिरगाव पापड नावाने उत्पादन सुरू केलं. बाजारात त्याला चांगली मागणी मिळाली. पहिल्यांदा गावातील महिलांच्या हातात पैसे आले आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास. या सर्व गतीनं श्रीधर प्रसिद्ध झाला. स्थानिक वर्तमानपत्रात त्याच्या कामावर लेख आला. जिल्हाधिकारी भेटायला आले. एका मोठ्या एन जी ओने पाठिंबा द्यायचं ठरवलं. पण यशासोबतच एक मोठा धोका समोर आला. गावातल्या काही जुन्या लोकांना हे बदल पचवत नव्हते. एक म्हातारा म्हणाला, "अरे, गावात सगळं पार शहरासारखं केलंय. आपली संस्कृती कुठे गेली?" दुसरा म्हणाला, "आम्ही शतकानुशतके एका पद्धतीने शेती केली. आता सगळं नवं करून काय उपयोग?" श्रीधरला कळून चुकलं, परिवर्तनाच्या मार्गावर संघर्ष अपरिहार्य आहे. तो एक कार्यक्रम आयोजित करतो, गावाचं यश गावासाठी. त्या कार्यक्रमात तो म्हणतो, परिवर्तन म्हणजे परंपरेचा अंत नव्हे, तर तिचे रूपांतर आहे. आपली माती, आपली संस्कृती हेच आपल्या यशाचं मूळ आहे. त्या दिवशी गावातल्या सर्व पिढ्यांनी एकत्र येऊन श्रीधरचं कौतुक केलं. ज्यांना त्याच्यावर शंका होती त्यांनीही माना डोलावल्या. एक दिवस रामानंद बुवांचं पत्र आलं, "बाळा, माझं शरीर थकलं, पण मी शांत आहे. कारण तुझ्यासारखा दृष्टिकोन असलेल्या पिढीला मी पाहिलं." श्रीधर त्यांना शेवट शेवटचं भेटायला पुण्याला गेला. बुवांनी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाले, "तू फक्त गाव बदललंस नाहीस, तर कितीतरी डोळ्यांना दिव्य दृष्टिकोन दिला." श्रीधरचं कार्य भात शिरगाव पुरतं मर्यादित राहिलं नाही. राज्यभरातून अनेकांनी त्याचं मॉडेल स्वीकारलं. त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. पण तो पुरस्कार त्याने आईच्या हातात दिला आणि म्हणाला, "तुझी शिकवण हीच माझी विजयी ट्रॉफी आहे." श्रीधरच्या कार्यामुळे भात शिरगाव एका सुंदर क्रांती घडली होती. पण तो थांबला नाही. ज्ञानवृक्ष केंद्राची शाखा आता जवळपासच्या सात गावांमध्ये उघडले गेले. तेथे मुलांना शिक्षण, मार्गदर्शन आणि व्यक्तिमत्व विकास यासाठी योग्य मार्गदर्शन मिळू लागलं. शहरातून स्वयंसेवकही येऊ लागले. काही इंजिनियर्स, काही शिक्षक, काही डॉक्टर्स. श्रीधरने आपल्या कार्याला अधिक सुसंगत आणि व्यापक बनवण्यासाठी एक ट्रस्ट स्थापन केला, दिव्य दृष्टिकोन फाउंडेशन.
ग्रामीण भागात गुणवत्तापूर्ण शिक्षण पोहोचवणं, शाश्वत शेतीसाठी तंत्रज्ञानाची मदत, युवकांसाठी उद्योजकता प्रशिक्षण, महिलांसाठी आर्थिक सशक्तीकरण आणि सर्वात महत्त्वाचं, माणसांच्या मनात सकारात्मक दृष्टिकोन रुजवणं. या फाउंडेशनच्या मदतीनं राज्यातील पन्नासपेक्षा अधिक गाव दृष्टीगाव या योजनेखाली निवडली गेली. एका विद्यापीठात श्रीधरला मुख्य वक्ता म्हणून बोलवण्यात आलं. तिथे हजारोंच्या गर्दीत तो म्हणाला, मी मोठा इंजिनियर नाही ना मोठा अधिकारी. मी फक्त एक विद्यार्थी आहे, जीवनाचा, लोकांचा आणि मातीचा. माझा पगार मी शहरात वापरला असता तर मी श्रीमंत झालो असतो, पण तोच पगार मी गावात गुंतवला म्हणून मी एक समृद्ध झालो. त्या दिवशी कितीतरी तरुणांनी आपल्या गावात परत जाण्याचा निर्धार केला. आई वडील आता वयस्कर झाले होते, पण अभिमान त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. आई म्हणायची, मी बघत राहिले की माझं पोरगं एके दिवशी मोठं होईल, पण हे असं माणसांमध्ये मिसळून सर्वांचं आपलंसं होईल असं वाटलं नव्हतं. एक दिवस ज्ञानवृक्ष केंद्रात एका मुलीने विचारलं, दादा, तुम्ही हे सगळं का केलं? तुम्हाला काय मिळालं? श्रीधर हसत म्हणाला, माझं नाव कोणाला लक्षात राहिलं तरी चालेल, नाही राहिलं तरी चालेल, पण जर माझ्यामुळे एक पोरगं त्याच्या गावात शिक्षण दिलं, एक मुलगी उद्योजिका झाली, एक शेतकरी निसर्गाशी सुसंवादी झाला, तर माझं जीवन सफल झालं. त्या दिवशी त्या लहान मुलीच्या हातात श्रीधरने एक झाडाचं रोप दिलं आणि म्हणाला, हे लाव, वाढव आणि पुढच्या पिढीला सांग, हे ज्ञानवृक्ष आहे. दृष्टी डोळ्यांनी मिळते, पण दिशा मनाच्या प्रकाशानं. यश, खरं यश मिळतं तेव्हा आपलं ज्ञान, आपली क्षमता दुसऱ्याच्या जीवनात उजेड निर्माण करते. दिव्य दृष्टिकोन म्हणजेच केवळ एक कथा नाही, तर ती एक चालू राहणारी चळवळ होती. समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.